तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
गेल्या नऊ वर्षांपासून प्रलंबित असणाऱ्या सावंतवाडी टर्मिनसचा मुद्दा सुशोभीकरणावेळी लागलेल्या सावंतवाडी रोड फलकामुळे पुन्हा एकदा चर्चेत आलाय. यातच सावंतवाडी रेल्वे स्थानकाबाहेर लागलेले बॅनर देखील चर्चेचा विषय ठरत आहे. प्रवेशद्वारावर लागलेला सावंतवाडी रोड या नावाच्या निषेधाचा बॅनर आणि त्या शेजारील हर घर टर्मिनस मोहीम हा बॅनर चांगलाच चर्चेत आलाय. कोकण रेल्वे प्रवासी संघटनेच्या माध्यमातून एक मेल हक्काच्या सावंतवाडी टर्मिनससाठी ही मोहीम हाती घेतली आहे. याद्वारे एकाच दिवसात केंद्र, राज्य सरकार आणि रेल्वे कोकण रेल्वेला तब्बल बाराशे मेल पाठवले गेले. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि परिवहन खात्याकडून त्याची दखल देखील घेण्यात आली आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, खासदार नारायण राणे, आमदार दीपक केसरकर, परिवहन खातं, कोकण रेल्वे, केंद्रीय रेल्वे प्रशासन आदींना हे मेल एकाच वेळी पाठवले गेले. कोकणवासियांच्या हक्कासाठी हर घर टर्मिनस मेल ही मोहीम प्रभावीपणे राबवण्यात येते. सावंतवाडी टर्मिनस पूर्णत्वास यावं, कोकण रेल्वेचे शिल्पकार प्राध्यापक मधु दंडवते यांचं नाव त्याला द्यावं, याकरिता कोकण रेल्वे प्रवासी संघटना आग्रही आहे. सावंतवाडी स्थानकावर लांब पल्ल्याच्या गाड्यांना न मिळणारे थांबे हे यामागील प्रमुख कारण आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.